तर आता जाऊक बाहेर पडली आहेत. काका काय जाताय तुम्ही? चला. हा हा चला. दारलाय दारलाय चला. मंडळी फोडणी घातला बाय दाखवाय फोडणी आमची. आता चिकन टाकते थोड्या वेळात. त्याला थोडा गमता, त्याला महाग झाला आता. चिकन मॅरिनेट करून ठेवलेला. आंघोळ पण करूक नाही, सगळा झंझट झाला.
चिकन जरा तेलात भाजा काय.
वाफेवर ठेवूया. नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजचा ब्लॉग मस्तपैकी उगवत्या सूर्याबरोबर चालू झालेला असा. तर तुमका माहीत आहे काय, माझो काका काकी आणि परी तिघा जण खडे चालली आहेत. तर ती चालली आहेत पंढरपुरात. आता एकादशी असं त्या कारणामुळे तर आज ती संध्याकाळी जातली आहेत. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं आता. तर हे हे जे आताच्या टायमिंगचे जे मी व्हिडिओ करते ते मी यांना डायरेक्ट संध्याकाळी काढत असते, तो कधीतरी सकाळी काढते. पण मी या भाकरी भाजतंय, नाश्ता करतोय, काय करतंय ह्या व्हिडिओ शूट करूक जमणारच नाही, कारण की मयूरचं डब्बा नाही दिवचं असतं त्याच्यामुळे. पण आज सकाळपासून ते रात्रीपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू राहतला. तर बघूया आजचा दिवस कसं जाता तो. मंडळी सगळ्यात आधी मी खाली जात आहे, भाकरी भाजूची आहेत. तर पहिल्यांदा भाकरी भाजते, मग भाजी बघूया कसली करूची आहे ती. तर चला मग. खराच जाता तो पंढरेक. भाकरे जे असतात ते मी चुलीवर नाही भाजणार, इसरच भाजते. वळीमध्ये आमची शेगडी असते त्याच्यावरती. तर चला मग नाचण्याच्या बाजूचे दोन आणि तांदळाच्या बाजूचे असतात तीन. तर चला मग वरसून काढलं असतं बरी जाईल नुसतं हात. पॉज कर म्हणजे कट कर. तर मंडळी आता सराव झाला भाकरी भाजून भाजून, त्याच्यामुळे व्यवस्थित आता येतात.
मंडळी, भाकरी आपली भाजून झालेली आहे. बघा, शेकवून घेते व्यवस्थित. गॅसवर कशी व्यवस्थित भाजणार नाही तरी पण कडेकडेने नीट भाजून घेऊची लागतात. चुलीवर कशी बरी जातात ते. मंडळी, भाकरी भाजून झालेल्या आहेत. आता मी बटाट्याची कापा करते. हे बघा, बटाट्याची कापा तर झाली. आता चिटक्याची भाजी पण करूची आहे, ती पण मी करून घेत आहे. टाकलंय फोडणेक, कांदो टाकले आताच फोडणेक, टमॅटो आणि खोबरा या हे चिटके ना शिजवलेले असत. तर मंडळी, माझी भाजी झालेली आहे. अडे भाकऱ्या असत. ही बटाट्याची कापा मयुराक घातली अर्धी डब्याक. तर फायनली सकाळच्या नाश्त्याची तयारी झालेली आहे आणि बहुतेक आज पप्पा येतात, बघूया किती वाजेपर्यंत येतात ते. लगेच जेवणाची तयारी करू भैया. ह्याच्यातच दिवस जातो. आता साडे दहा वाजून गेले, इतक्या करीसरच अजून भाकरी पण खाऊ नाही, तर पटकन नाश्ता करून घेत आहे. इतक्या काय घेऊन येलाय? इतक्या काय घेऊन येलाय?
खडे हो थंयसरच जाते आता मी आधी तडे जावता मगे खडे येवचा.
जेवण बरा करून होया तुमका समाधान राहता.
इली काय आपण पडाव काय?
हो, आजची जातली पळण आशीर्वाद घेऊन आणि आपण मग इल्या उपरांत कृपया पाया पडून.
जा थंय येतच.
मंडळी, आता दुपारचे साडेबारा वाजून गेलेले असत. काकीने आमचे तीन वाजाक्षी जातले, आत्या पण जातला, तर त्यांची ती सगळी घाई चालू असा जावची. एकादशी निमित्त सगळेजण वारकरी जातात पंढरपुराक. तर आता मी ना जेवणाची तयारी करते लगेचच. तर भाकरी बरोबर काय चिटके आणि बटाट्याची कापा होती, पण आता डाळ भात करूची आहे, तर पटकन कुकर लावून घेते. तर चला मग मंडळी, ह्याच्यात डाळ, टमॅटो, मिरची टाकलाय. हे भाताचे दोन डबे लायलाय. हे कुकर ह्याच्यात लाव खया, तर पटकन कुकर लावून घेताय. मग एक तवसर टाईम जातलोच जयसर वगैरे काकीचो आणि जाऊचो परी आमचं पहिल्यांदा जाता पंढरपुराक जावक पण भाग्य लागता आणि योगायोग येवचो लागता, तर बोलवणं पण लागतात इतके देवाचा आमका अजून बोलवणं येऊक नाही, तर नक्की जाऊ काय पंढरपुराक. तर पटकन ह्या सगळ्या कुकराने लावून घेतय. चला मग. तर मंडळी म्हणतात ना आराम हराम हा. तर काय माहिती पप्पा सगळी घेऊन गेले, आता त्याला खावायलो आम्ही बाहेर फिरायला घेऊन गेलो, तर उठलायचं घाण झालं. आता बसता तिचं मासला बी येऊक लागली. तर उठला मस्तपैकी डेटॉल फिनाईल हे सगळ्या गोष्टी करून असं साफ करूचा, धुवून काढूचा उठला.
सखीक पण अंघोळ घालूची आपण ती आता आज डाळ फोडणे घालूची. पाय सुटला पटकन खळा धुवून टाकूची. कुकराच्या तीन शिट्टे झाल्या, खळाव धुलय. तर पप्पा त्याकडे बावड्याकडे सखीक घेऊन गेले. बघूया सखी काय करता आता, खेळता काय काय खाता. सखी
पाया पडता बोल हो.
आता
आणखी खुळावतला.
ए काय आला
रागीट जाता करता नाही.
ना टाइम झाला, दोन वाजले. तर काकी आणि ना माई आजींकडे जातात पाया पडण्यासाठी.
तळे येऊ नको, मी उघड आहे.
म्हणून तुका सांगवते मी शर्ट घाल.
ये
लव बर्ड ओ
ये
काकींचे लव बर्ड्स
हा, ये ये. फोटो किती माझा.
पंढरपुरात जाता तो.
जा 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 बाबा दोघांका
परीखी.
असं कर हा.
होय होय, असा ना आता नाही माझ्या.
काय म्हणता?
आता काय ती
झाली गळा भेट. मायाजी आमची पंढरपूर बघून येली हा, होय की नाही?
हा. होय होय होय, तीनदा गेलंय मी या.
गेला ना मायाजी?
आता ही झील जातो.
हा हा हा, जाऊ नये.
इतकं
आता अडीच वाजली आहेत आणि काकीची तयारी झालेली. आता ती जाऊ बाहेर पडतली आहेत. तर जाऊच्या आधी सगळ्यांची गळाभेट घेऊची असतात. तर आत्यानी पण आमची जातले. तर थोड्याच वेळात आम्ही सगळा सामान वगैरे घेऊन खाली जातो. विजू काकाची रिक्षा येतली, हेंका पोचव. हडे जेयला तर परग्यावर जाता. भाई पण जाता पंढरपुराक, आत्या भाई.
आजो मी नाही बाबा जाणार, मी नाही नाही जाणार, मी तुझ्या पाया पडते.
चला चला चला, वारकरी चालले आता पंढरपुराक. चल.
हीच भरली गाडी.
तर आता जाऊक बाहेर पडली आहात. काका काय जाताय तुम्ही? चला. हा हा हं, चला. दारलाय दारलाय, चला. मंडळी वारकरी गेले. मागी वारी असा ही कोकणातल्यांची सगळ्यांची असता. तर आता एकोणतीस तारखेक असं येते, तर आज गेली आहोत. तर आता घराकडे जाऊया. काय झाला सखी? हा भोगता किती? हा मंडळी बघता बघता आता साडेपाच हजार गेलेले असतात. तर नाही गलूच्या काय हे बघा काय झाला. तर पाटल्या तर अजून आणि आग घालता बघूया. मी आज पायऱ्यात जाऊ नाही की तर पप्पा गेले आहोत, तर त्याच्यामुळे मी जाऊ नाही. पप्पांका शिकवा तुम्ही. तर आज माका पायऱ्यात परडा शिपण्यासाठी आराम असता. तर बघूया आग घातल्या. तर आग घातल्या नाजान. तर मंडळी तीन सांज झालेली आहे. तर दिवो वगैरे लावलेला देवाकडे. आता मी जेवण करू घेत. मंडळी आज संध्याकाळी काकी परी आणि काका तिघाही गेली आहेत. तर बायू, साक्षी, मिया, पप्पा आज असत, उद्या सकाळी जातले आहेत. मयूर, आजी आणि आजोबा आम्ही इतकी जण आज घरात असतो. तर आज नऊ भाकरी भाजले मी, एक नाचण्याची आणि आमका बाकीच्या सगळ्यांका तांदळाची. आणि पप्पा जातले आहेत. तर उठल्यानंतर कसा पुढे वार लागतात. तर मयूर लागल्यावर कसं भाकरं काय करतले आमचा मोठा प्रश्न असता. तर आता भाकरी मला लवकर भाजले भाजले साडेसात वाजले आणि माझा ओके झाला काम. तर मयूर चिकन घेऊन दिला. तर आज आमच्याकडे चिकन असतं ना. तर मयूर तडे सुट्टी वगैरे करता. एक उतलाडे ते मग आलं लसूण पेस्ट वगैरे काढून दे. आणि हे भाकरे भाजलाय, हे दोन साक्षिक आणि हे एक तांदळाची आणि हे बाकी. मंडळी सगळा सेटअप करून घेतलाय. कांदो, टमॅटो, चिकनाकडे काय काय लावून वगैरे घेतलंय. आता फोडणेक टाकते चिकन. मंडळी फोडणे घातला. बाय दाखवाय फोडणी आमची. आता चिकन टाकते थोड्या वेळात.
थोडा गमता ते.
त्याला थोडा गमता, त्याला महाग झाला. आता चिकन मॅरिनेट करून ठेवलेला. आंघोळ पण करूक नाही, सगळा झंझट झाला.
फक्त भागा
वाफेवर ठेवूया, रस्सो नाही करूचा, सुक्याच करूचा. मंडळी, आज खूपच धावपळ झाली सगळी, तरी पण माका लवकरात लवकर जेवण करूचं असं. अजून मी आताचो हे व्हिडिओ एडिट करूक नाही, अपलोड करूक लागतलो, तो वेगळोच अर्धो तास. थंबनेल कॅप्शन काय असं अजून नियोजन नाही, तरी पण व्हिडिओ कंटिन्यू अपलोड ठेवचो होतला. आणि खूप म्हणजे भयंकर दमाक झाला, चेहरा पण उतारला. पप्पांमुळे चिकन करूचा लागला. पप्पा म्हणायला लागले हडेले उद्या जातले होणार म्हणून करतायत. आता शिजताला थोड्या वेळात चिकन. चिकन शिजला काय मग मी फ्री नाही, मागे माझा काम चालू एडिटिंगचा. आणि चिकन बघूया. फायनली चिकन झालेला हा आणि माका तर वाटतं की केलंय त्याच्यापेक्षा चांगला झालेला. मागे एकदा केलेला त्यापेक्षा बेस्ट झाला चांगला. म्हणजे करून करून सराव होता. आता पण भाकरी पहिल्यांदा एक भाजी सर माझ्या नाके नऊ जात, कारण की परतून भाकरी टाकताना जमणार नाही पटकन. पण आता परफेक्ट. आता दहा बारा दिवस झाले असतील मम्मीक जाऊन मस्तपैकी भाकरी वगैरे भाजूक शिकलाय. चिकन दाखवते मी तुमका रेडी झाला आता. वाफ येता. खाव घ्या, टेस्ट करून सांग. ओरिजिनलमध्ये सांग, सख्याचा जीव गेला. बरोबर आहे मीठ बरोबर मा. चला तर मंडळी, आजचो दिवस सरलो तर तुम्ही बघितलासच. व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.